नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज डाऊच येथील प्रगतशील शेतकरी गंगाधर नबाजी बडे यांची साडेचार बाय दोन ह्या अंतरावरती लागवड केलेल्या कपाशी प्लॉटची पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. त्यांच्याकडून काही मार्गदर्शन घेण्यासाठी, काही गोष्टी शिकण्यासाठी आपण आता या ठिकाणी उभे आहोत. तर साडेचार फुटी सरीवरती लागवड केलेला हा प्लॉट आपण या ठिकाणी बघत आहोत आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचं बैलावताच्या साहाय्याने जी मशागत सुरू आहे ती मशागत आपण या ठिकाणी ठिकाणी बघणार आहोत. तसेच कांद्याच्या रानात झालेली लागवड आणि गव्हाच्या रानात झालेली लागवड यातला फरक प्रकर्षाने आपल्याला ह्या ठिकाणी पाहावयास मिळणार आहे. तसेच खताचा डोस देऊन जी आंतरमशागत सुरू आहे ती आंतरमशागत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच ह्या कापूस ह्या कापूस पिकासाठी झालेली पहिली फवारणी आणि आत्ता जी फवारणी करायची आहे यावरती आपण सदर व्हिडिओ चर्चा करत आहोत. तसंच जी फवार मागची जी फवारणी ह्या पिकास ह्या प्लॉटला झालेली आहे त्यामधून सुटलेले काही झाडं आणि पाणी साचलेली जागा ह्या गोष्टी आपणास इथे पाहायला मिळणार आहेत. आता हे जे साडेचार फूट अंतर आहे ह्या साडेचार फुटाच्या अंतरमध्ये आज जर आपण पाहिलं तर हे गंगामाईच्या कुशीत वसलेलं हे गाव फार जाड आणि खोल जमिनी आहे, परंतु कपाशीसारख्या पिकाने का त्यामार्फत होणारं मग आंतरमशागतीची जी कामं असतील आणि त्यातून मग आता ह्या जमिनीला येत चाललेला जो फूल आहे, जी फूल आहे ते आपणास या ठिकाणी पाहावयास मिळते. एक पाच वर्षापूर्वी किंवा चार वर्षापूर्वी मी ज्यावेळेस या शेतात आलो होतो, त्यांनी नवीन नवीन हे रान बहुतेक त्यावेळेस घेतलं होतं, तर त्यावेळेसची परिस्थिती आणि आजची परिस्थिती जर पाहिली तर एकंदरीत ही जमीन अति पाण्यामुळे नापीक होण्याच्या मार्गात होती. परंतु कपाशी दरवर्षी कपाशीची लागवड आणि त्यानंतरचं एक पीक म्हणजे वर्षातून दोन पिकं या ठिकाणी घेतल्या जातात आणि मग कपाशी कपाशी पीक घेतल्यामुळे त्यात होणारे त्यात होणाऱ्या आंतरमशागती आणि पाण्याचा मोजका वापर यामुळे ह्या जमिनी आता बऱ्यापैकी चांगल्या अवस्थेकडे येताना आपल्याला दिसत आहे. हे जे बैलावत आहे ह्या बैलावताच्या साहाय्याने त्यांची मशागत या ठिकाणी सुरू आहे. सुरुवातीला खुरपण त्यांनी करून घेतली, खताची मात्रा या ठिकाणी ह्या पिकास दिली आणि आता ह्या पद्धतीनं मधली जी वख वखरपाळी किंवा कोळपणी आपण ज्याला म्हणतो ती कोळपणी या ठिकाणी सुरू आहे. आणि जो खताचा जो ढोस या प्लॉटला झालेला आहे त्यामध्ये अमोनियम सल्फेटची एक गोणी त्यांनी घेतलेली आहे, चौदा पस्तीस चौदाची दीड बॅग घेतलेली आहे आणि एक एकतीस किलो मायक्रोन्यूट्रनची किट अशा पद्धतीच्या खताची मात्रा ह्या प्लॉटला देऊन आता ह्या ठिकाणी ह्या बैल अवताच्या साहाय्याने कोळपणी किंवा बुजाटा देण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आता आपण जे वरतून आता इकडे खालती जे प्लॉट पाहत पाहत चाललेलो आहे, एकंदरीत आता हे बघा इथून हा फरक आपल्याला दिसतोय. या ठिकाणी जर बघितलं तर डाव्या हाताला असणारी ही कपाशीची वाढ आणि उजव्या हाताला असणारी ही कपाशीची वाढ एकमेकाला पूरक असणाऱ्या पिकाच्या फेरपालटीला शेती व्यवसायामध्ये किती महत्त्व आहे या गोष्टी आपल्याला आवर्जून या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आवर्जून आपण या ठिकाणी सांगत असतो का जर तुमचं गव्हाचं रान असेल आणि त्या रानात जर कपाशीची लागवड जर झाली तर त्या ठिकाणी आपल्याला दोन फवारण्या कमी लागतात आणि उत्पादनात सुद्धा दोन ते तीन क्विंटल प्रति एकर वाढ आपणासी पाहावयास मिळत असते. आणि निश्चितच आज पहिल्यापासून त्या कपाशीची जी जोमदार वाढ या ठिकाणी जो फरक, तर ह्या गोष्टी आपल्या लक्षात येतील. कांद्याचं रान आणि गव्हाचं रान हा फरक आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. तदनंतरचा जो विषय येतो, आता हे मशागत करत असताना आपण बैलावताच्या साहाय्याने करणे किंवा ह्या ज्या पद्धतीनं झाडाच्या संख्या कमी होतात, म्हणजे एकरी आपल्याला जे साडेपाच सहा हजार जी झाडं टिकवायची असतात आणि ज्यातून मग एक अपेक्षित उत्पादनाकडे आपल्याला वाटचाल करायची असते, त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा जो येतो तर तो म्हणजे एकरी झाडाची संख्या टिकवणे. मग मशागतीची काही कामं असतील किंवा इतर सांडमोड अस सांडमोड जी वेळच्या वेळी व्हायला पाहिजे तर जेणेकरून झाडाची संख्या आपल्याला टिकवता येतील टिकवता येईल या गोष्टीकडं सुद्धा आपण गांभीर्याने पाहायला पाहिजे. आता आता जी मशागत जी सुरू आहे, आता हे झाड माती गेल्यामुळे किंवा बैलाचा पाय पडल्यामुळे हे झाड दबलेलं होतं, मग असे जी झाडं कमी होतात किंवा आता इथं मधलं एक झाड गेलेलं आहे, इथं जवळजवळ इथं मधली ही पाच झाडं गेलेली आहे. तर ह्या गोष्टी उत्पादन कमी होण्यामध्ये फार महत्त्वाचे असतात. आता ही दोन झाडं सुद्धा याच्यावर माती लोटल्यामुळे गेलेली आहे, ही झाडं आपल्याला पहिले मोकळे करून घेणं अशा काही गोष्टी असतात. तसंच आता आपण ह्या रानाच्या मधोमध येऊन उभे आहोत. हे बघा इथं आपण बघू शकतो हे कमी झालेली झाडं किंवा ताबडतोब नांगे भरणे आपण ज्याला म्हणतो, लागवड झाल्यानंतर पहिले अकरा बारा तेरा दिवसामध्ये जिथं उतार बियाण्याचा कमी झालेला आहे ह्या ठिकाणी आपल्याला सांडमोड करणं गरजेचं असतं. तसेच काही ठिकाणी जर दोन दोन रोपे असतील तर ती रोपं आपल्याला या ठिकाणी एक त्यातलं एक सशक्त आणि निरोगी रोप ठेवावं लागतं. आता इथं जर आपण ही मधली जी सरी आहे, थोडंसं रान इथं डबीचं आहे, इथं पाणी साचतं, तर हे बघा ह्या ठिकाणी आपणास हे पूर्ण लाल होऊन थांबलेलं झाड ह्या सरीमध्ये ह्या ओघळीला दोन चार तीन चार ठिकाणी आपल्याला हे पाहावयास मिळत आहे.
तर जर अशी काही झाडं जर दिसत असतील आणि रानात जर पुरेशा प्रमाणात जर ओल असेल तर आपल्याला निश्चितच आपण पंचेचाळीस दिवसाचं कापूस पिकाचं व्यवस्थापन हा जो व्हिडिओ बनवलेला आहे त्या व्हिडिओमध्ये पहिल्या दोन खताच्या मात्रा, पहिल्या दोन आळवणी या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या फवारण्या त्यात फक्त फवारण्या आपल्याला करायच्या आहे एवढाच उल्लेख आपण त्या व्हिडिओमध्ये केलेला आहे, परंतु त्या कुठल्या फवारण्या करायच्या या संदर्भात आपण आता इथं प्रत्यक्षात या प्लॉटवरती चर्चा करणार आहोत. हे बघा, तर ही जी मागील जी फवारणी आपण एक पंधरा दिवसापूर्वी ह्या प्लॉटला घेतली तर त्याचा इतका उत्कृष्ट परिणाम, इतका उत्कृष्ट रिझल्ट या ठिकाणी मिळालेला आहे. नवीन शेंडा या ठिकाणी सुरू झालेला आहे, फुटवे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतील. तर ही जी पहिली जी फवारणी आपली या ठिकाणी झाली त्यामध्ये हिडीकी एक वीस लिटरच्या पंपासाठी आपण आठ ग्रॅम घेतलेलं होतं. प्रोसीड प्लस वीस लिटरच्या पंपासाठी तीस एम एल आपण घेतलेलं होतं. श्रीमंत सुपर वीस लिटरच्या पंपासाठी पन्नास एम एल आपण घेतलेलं होतं. जोडीला पी एच बॅलन्सर वापरलेलं होतं आणि त्याचा रिझल्ट आपल्याला या ठिकाणी हे जे झाडं आहे, हा जो प्लॉट आहे फुटवे खालून निघताना दिसत आहे, शेंडा चांगल्या पद्धतीनं सुरू झालेला आहे, हिरवा तुडतुडा, थ्रिप्स, पांढरी माशी याचं नियंत्रण या ठिकाणी मिळालेलं आहे. परंतु आता आंतरमशागत झालेली आहे, तण नियंत्रण झालेलं आहे, कपाशीला बुजाटा बसत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एक फवारणी आपल्याला ह्या प्लॉटला पुन्हा एकदा घ्यायची आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला अजून एक गोष्ट अशी दाखवता येईल का मागच्या फवारणीमध्ये जी सुटलेली जी झाडं होती, फवारणी करताना बायचान्स जिथपर्यंत औषध पोहोचलं नाही अशी काही झाडं मी तुम्हाला दाखवतो. आता ही पाणी साचलेली जी झाडं जिथं पाणी साचलं, आता याच्यासाठी आपल्याला आळवणी करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. रानात ओल असताना ती आळवणी कुठली करायची त्याचा उल्लेख आपण मागच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. मागची जी फवारणी आपण केली ही फवारणी करत असताना अनावधानाने एखादं दोन झाड सुटलेलं असेल त्यातील हे झाड आपण बघू शकतो. हिरव्या माव्याने पिवळा चिकट मावा याच्यामुळे हे झाड पूर्ण पॅक झालेलं आहे. ते समोर समोरासमोरचं झाड आहे म्हणजे निश्चित कुठंतरी इथं फवारणी करताना हे झाड सुटलेलं आहे. आणि हो. आणि बऱ्याचशा वेळेस शेतकरी आपल्याकडे येतात आणि विचारतात, माझ्या झाडावरती मुंगळे फार दिसत आहे, मुंग्या फार दिसत आहे. तर जो चिकट मावा जो आहे, कपाशी चिकट आणि पॅक जी झाली, चिकट्याने जी पॅक झालेली आहे, त्या अनुषंगाने मुंगळे या ठिकाणी मुंगळा आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. मुंगळा ज्यावरती झाडावरती येतो त्या अर्थी जो पिवळा आणि हिरवा मावा असतो आणि तो मागच्या बाजूनं जो चिकट द्रा चिकट द्रावण स्रवतो, गोड द्रावण स्रवतो, त्यासाठी मुंगळे या ठिकाणी आकर्षित होतात. ज्या अर्थी तुमच्या प्लॉटवरती मुंगळे आहेत त्यावर अर्थी तुमच्या कपाशीवरती हिरवा पिवळा चिकट मावा, ज्याला चिकटा आपण म्हणतो, याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला आहे, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं. आता या ठिकाणी हे दोन तीन झाडं आहे, समोर पण एक झाड आहे, हे एक झाड आहे, हे दिसतंय म्हणजे हे सुटलेलं झाड आहे. आणि बाकीचे जर आपण प्लॉट बघितला त्याचे नवीन शेंडेही सुरू झालेले आहे, खालून फुटवाही चालू झालेला आहे, परंतु हे झाड पूर्णतः थांबलेलं आहे. मग आता यात फवारणी आपण जी घेणार आहोत, आता आता जी काम करायचं आहे त्यात पहिलं काम आपलं असणार आहे, ह्या प्लॉटला आपल्याला चौदा अठ्ठेचाळीस एन ट्वेंटी वन आणि धूम याची आळवणी करायची आहे. ते आपल्या पंचेचाळीस दिवसाचं कापूस पिकाचं व्यवस्थापन यामध्ये याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. ती आळवणी ह्या अवस्थेमध्ये आपण आता ह्या प्लॉटला करून घेणार आहोत. खताचा डोस आपण आता बोलल्याप्रमाणे याला खताचा डोस झालेला आहे आणि आज उद्या तडकाफडकी आपण यास विलिक्झॉम वीस लिटर पाण्यासाठी तीस एम एल, इंद्रसेन वीस लिटर पाण्यासाठी तीस एम एल, गब्बर वीस लिटर पाण्यासाठी साठ एम एल, तदनंतर फवारणीमधून सुद्धा चौदा अठ्ठेचाळीस वीस लिटर पाण्यासाठी पन्नास ग्रॅम आणि जोडीला पी एच बॅलन्सर सफल तीनशे तेहतीस याची फवारणी आपण या ठिकाणी ह्या प्लॉटला करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ह्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बैल अवताच्या साहाय्याने सुरू असणारी आंतरमशागत असेल, खताचा पहिला मा पहिल्या पहिल्या खताची पडलेली मात्रा असेल, फवारणी करत असताना जी झाडं सुटली तर त्याचा सुटलेली जी झाडं आहे आणि औषध मारलेली झाडं याच्यात जो फरक दिसतो तो फरकसुद्धा आपल्याला आवर्जून या ठिकाणी पाहावयास मिळाला. नांगे भरणे राहिल्यामुळे झाडाची एकरी कमी होणारी संख्या आणि निश्चित त्याचा उत्पादन उत्पादन मिळण्यावरती होणारा अनिष्ट परिणाम, त्या गोष्टी आपणास या ठिकाणी पाहावयास मिळाल्या. त्याच्यानंतर गव्हाच्या रानामध्ये लागवड असेल आणि कांद्याच्या रानातील लागवड असेल, ह्या गोष्टी प्रकर्षाने आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. तसेच कापूस पिकामुळे वारंवार होणाऱ्या आंतरमशागती आणि पाण्याचा योग्य वापर, कमी पाण्यात येणारं ही पीक असल्यामुळे जमिनीस आलेला फूल, या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळाल्या. निश्चितच आपण आपले Maungiri Krushi deepak हे चॅनल सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही.